तर मंडळी, आपण आलेलो आहे आमचे बंधू कुणाल भोसले यांच्या घरी आणि इथे आल्यापासून पावसाने जोर धरलेला होता. 3 दिवसापासून इकडे पाऊस पडत आहे. तर आपण त्यांच्या घराच्या भोवती फिरून या पावसाचा पंचनामा करणार आहोत की कशा पद्धतीने पावसाने इथं धुमाकूळ माजवलेला आहे. इथल्या ताली वगैरे सगळं फुटलेलं आहे. पाणी अक्षरशः सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. बेकार अवस्था झालेली आहे. मी तुम्हाला सगळा काही सीन या घराच्या अवतीभोवतीच दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही किती पाणीच पाणी सगळीकडे साठलेलं आहे. 3 दिवसापासून इकडं पाऊस पडत आहे. उन्हानं हैराण झालेल्या लोकांना चांगलाच दिलासा इथं मिळालेला आहे. अगं बाय बाय, लय बेकार गार गार वाटतंय. चला तर मग मंडळी, आपण पाहूया कशा पद्धतीनं इकडं पाऊस पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता समधीकडं पाणीच पाणी दिसत आहे. इथं आमच्या अवतीभोवती जरा आम्ही शेतामध्ये राहिला असल्यामुळे, म्हणजे आमचे जे बंधू आहेत हे शेतामध्ये राहिला असल्यामुळं इथं चिखल चिखल झालेला आहे आणि वस्तीजवळ कोणी दिसत नाही. इकडे सगळे झाडे वेली आहेत. आता आपण या रस्त्यानं पुढं पुढं जाणार आहोत. शुभम आपल्या पुढं चालत आहे. शुभम आपल्याला रस्ता दाखवत आहे की कोणत्या दिशेने जायचं आहे. हे पहा तुम्ही किती पाणी इकडं वाहत आहे. अजून पुढं गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता सगळ्या ताली वगैरे फुटलेल्या आहेत. भयानक अशी परिस्थिती झालेली आहे. वरच्या रानातला गाळ किंवा माती ही सगळी खालच्या रानात आता गेलेली आहे.
हो, कसलं पाणी वाहतंय.
शुभमच्या चपल्या चिखलामध्ये रवत आहेत, त्यामुळे शुभमला चालायला अडचण होत आहे.
हो, पाणी कसलं वाहतंय, कसलं वाहतंय पाणी.
हे बघा कसं आहे दिंगोना.
सरकी बाजूला इकडं.
हे दोन रानांच्या मधला हा बांध फुटलेला आहे. पहा तुम्ही, पाणी सगळं चाललेलं आहे. समधीकडं रानाला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. समधीकडं पाणीच पाणी. एरवी पाण्यासाठी भांडणं असतात, आज सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. मला वाटतंय माझ्या म्हणजे जवळजवळ 10-15 वर्षानंतर मी असा उन्हाळ्यामध्ये पाऊस बघतोय की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस हा मी पहिल्यांदाच पाहत आहे. पाहू शकतो मी समधीकडं पाणी, पाहिल तिकडं पाणीच पाणी, सगळं तळ्याचे स्वरूप या शेताला आलेलं आहे. गार झार वारं सुटलेलं आहे, पाणी पण आहे आणि शुभम खुश झालेला आहे सगळं पाहून. हे पहा, इकडं आमचं घर आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या भाऊचं, बंधूंचं, कुणाल भोसले.